नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मी जर तसे म्हणालो तर तो शब्द मागे घेतो,अजितदादांची मिश्किल प्रतिक्रिया. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच मुख्यमंत्री होण्याची इच्छा बोलून दाखवली. यानंतर राजकीय वर्तुळातील सर्वच नेते मंडळींनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार 2 मे रोजी मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात एका वक्त्यानं राज्यात मुख्यमंत्रीपदी महिला विराजमान व्हायला पाहिजे अशी आशा व्यक्त केली होती. यावरच बोलताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेवर भाष्य केल्याचं पाहायला मिळाले होते. राही भिडे म्हणाले की भविष्यात या महाराष्ट्रात एखादी महिला मुख्यमंत्री झाली पाहिजे. आपल्यांना सगळ्यांनाच तसं वाटत असतं, पण शेवटी तो योग जुळून यावा लागतो. कारण मलाही गेल्या अनेक वर्षापासून मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमते, असं मिश्किल वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं. यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींकडून या वक्तव्याबाबत प्रश्न करण्यात आल्यानंतर सीएम पदाबाबतचं माझं वक्तव्य मागं घेतो अशी मिश्किल प्रतिक्रिया अजितदादांनी दिली आहे.
राही भिडे म्हणाल्या की उद्याच्याला या महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असतं, परंतु शेवटी तो योग पण जुळून यावा लागतो. कारण मलाही वाटतंय अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय. त्याच्यामुळं कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही. जसं ममता बॅनर्जी तिथं झाल्या आणि हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथंही ते होईल. नाही भाऊ नाही, मी आपल्या गमतीनं म्हणलं तरी लगेच तुम्ही ते अरे बाबा, मी तसं म्हटलेलं असेल, एक जर मी जर तसं म्हणलेलं असेल तर ते शब्द मी मागे घेतो त्याच्यावर.